नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, एकदा देवी पार्वती भगवान भोलेनाथांजवळ येते आणि त्यांना विचारू लागते, हे प्रभू, आज मी तुमच्याकडे हे जाणून घेण्याच्या उद्देशाने आले आहे की शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहेत? अशी कोणती स्त्री आहे जी तू शिवलिंगाला जल अर्पण करू शकते आणि कोणती स्त्री आहे जी शिवलिंगाला जल अर्पण करू शकत नाही? या विषयात कृपया मला ज्ञान द्या. त्याचबरोबर कोणत्या स्त्रीने श्रावणी सोमवारचे व्रत करू नये या बाबतीत माझ्या मनातील शंका तुम्ही दूर करा. मित्रांनो, तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, आज तुम्ही खूपच एक उत्तम प्रश्न विचारला आहे. शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे काही महत्त्वपूर्ण नियम असतात, ज्या नियमांचे पालन करतच शिवलिंगाला जल अर्पण करायला हवे. जर एखादा व्यक्ती या नियमाचे पालन करत नसेल तर अशा व्यक्तीला महापाप लागत असतो. मी असे घर सोडून निघून जातो. हे देवी, आज मी अशा तीन स्त्रियांबद्दल तुम्हाला सांगणार आहे ज्या स्त्रियांनी चुकूनही शिवलिंगाला जल अर्पण करू नये. अशा स्त्रियांना शिवलिंगाला जल अर्पण करण्याचा कोणताही शुभ फळ प्राप्त होत नाही. उलट जर या तीन स्त्रियांनी शिवलिंगाला जल अर्पण केले तर यांना महापाप लागू शकतो. शिवलिंगच माझा साक्षात स्वरूप आहे. शिवलिंगाची पूजा करण्याचे मी सदैव रक्षण करत असतो. तुम्ही पाहिलं असेल की मात्र बारा वर्षाचे वय असणारे मार्कंडेय यांना अमृत्वाचा वरदान प्राप्त झाला होता. हे देवी पार्वती, शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगण्यापूर्वी मी तुम्हाला सुजाताची प्राचीन कथा सांगत आहे. तुम्ही हे लक्षपूर्वक ऐका. जी पण स्त्री या प्राचीन कथेचा श्रवण करते अशा स्त्रीला अनंत पुण्याची प्राप्ती होते. या कथेला जो पण मनुष्य लक्षपूर्वक ऐकतो आणि या कथेचा जो पण प्रचार करतो त्याच्या आयुष्यातील सर्व दुःखांचा नाश होतो आणि अशा व्यक्तीच्या आयुष्यातील दारिद्र्याचा पूर्णपणे नाश होतो. देवी पार्वती म्हणते, हे स्वामी, तुमच्या मुखातून या कथेचे श्रवण करणे हे माझ्यासाठी एक सौभाग्याची गोष्ट आहे. कृपया तुम्ही ही कथा सांगण्यास सुरुवात करा. मी ही कथा पूर्णपणे नक्कीच ऐकेल. मित्रांनो, त्यानंतर भगवान भोलेनाथ देवी पार्वती यांना कथा सांगण्यास प्रारंभ करतात. मित्रांनो, तुम्ही सुद्धा ही कथा पूर्णपणे नक्की ऐका, कारण अर्धे ज्ञान हे नेहमी धोकादायक असते. तर चला आपण कथेला सुरुवात करूया. त्याचबरोबर कमेंट्समध्ये हर हर महादेव अवश्य टाईप करा. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, पूर्वकाळातील गोष्ट आहे. दक्षिण देशामध्ये एक अत्यंत शोभामय नगरी होती. त्या नगरीमध्ये शांताराम नावाचा एक ब्राह्मण निवास करत होता. शांताराम खूपच बुद्धिमान आणि शास्त्रामध्ये वेदांमध्ये पारंगत होता. त्यांनी वेदांचे खूप अध्ययन केले होते. त्याच नगराच्या शेजारी आणखी एक नगर होते. त्या नगरामध्ये सत्येंद्र नावाचा एक विद्वान ब्राह्मण राहत होता.
त्याला एक मुलगी होती जिचे नाव सुजाता होते. सुजाता भगवान भोलेनाथांची खूपच भक्तिभावाने सेवा करायची. शिवलिंगाला जल अर्पण करणे आणि योग्य प्रकारे पूजा अर्चना करणे या नंतरच तिच्या दिवसाची सुरुवात होत असे. सुजाताने मनोइच्छित वर मिळण्यासाठी सोळा सोमवारचे व्रत सुद्धा केले होते. सतेंद्रने खूपच प्रेमाने लाडाने त्यांच्या मुलीला वाढविले होते. सतेंद्रची मुलगी अत्यंत सुंदर आणि गुणवान होती. जेव्हा सुजाता लग्नासाठी पात्र झाली तेव्हा सतेंद्रला त्यांच्या मुलीच्या लग्नाची चिंता सतावू लागली. त्यामुळे सतेंद्र त्याच्या पत्नीला म्हणाला, हे प्रिये, आपली मुलगी आता मोठी झाली आहे आणि म्हणूनच आपण तिचे लग्न लावून द्यायला हवे. तेव्हा सतेंद्रची पत्नी म्हणते, हे स्वामी, माझ्या दृष्टीमध्ये एक विद्वान ब्राह्मण आहे ज्याचे नाव शांताराम आहे. माझं असं मत आहे की आपण मुली आपल्या मुलीचे लग्न त्याच श्रेष्ठ ब्राह्मणासोबत करण्यात यावे. शांताराम ब्राह्मणासोबत आपल्या मुलीचे लग्न लावल्यामुळे आपली मुलगी आनंदी आयुष्य जगू शकेल. सतेंद्र म्हणतो, हे प्रिये, तू अगदी योग्य म्हणतेस. मी सुद्धा शांतारामबद्दल खूप काही ऐकले आहे. आपण आपल्या मुलीचे लग्न त्याच्यासोबतच करूया. मी उद्याच त्याच्या घरी आपल्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन जातो. त्यानंतर सतेंद्र मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन शांतारामाच्या घरी जातो. घरी शांताराम त्याच्या आई वडिलांची सेवा करत होता. जेव्हा सतेंद्र शांतारामला त्याच्या आई वडिलांची सेवा करताना पाहतो तेव्हा त्याला खूपच आनंद होतो. तो विचार करू लागतो, अरे वा, हा ब्राह्मण पुत्र तर खूपच महान आहे. हा तर खूपच आनंदाने त्याच्या आई वडिलांची सेवा करत आहे. जेव्हा शांताराम पाहतो की सतेंद्र हे त्याच्या द्वारात उभे आहेत तेव्हा तो त्यांचे स्वागत करतो आणि म्हणतो, हे ब्राह्मण देवता, तुमचे आमच्या घरामध्ये स्वागत आहे. सांगा, मी तुमची कशा प्रकारे मदत करू शकतो? शांतारामचे आदरातिथ्य पाहून सतेंद्र अत्यंत खुश होतो. तो पाहतो की शांतारामचे घर अत्यंत पवित्र आणि स्वच्छ आहे. त्याच्या घरामध्ये सर्व नियमांचे पालन करून शिवलिंग स्थापित केलेला आहे आणि शांताराम या शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा अर्चना करत असतो. यामुळे सतेंद्रची खात्री पटते की शांतारामच त्याच्या मुलीसाठी योग्य वर आहे. त्यानंतर सतेंद्र शांतारामाला म्हणतो, हे शांताराम, आज मी तुमच्याजवळ माझ्या मुलीच्या लग्नाचा प्रस्ताव घेऊन आलो आहे. माझ्या मुलीसाठी तुमच्यासारखा चांगला माणूस इतरत्र कुठेही सापडू शकत नाही. शांतारामाचे आई वडील सुद्धा सतेंद्रचे हे बोलणं ऐकल्यानंतर प्रसन्न होतात आणि शांतारामाला लग्न करण्यासाठी तयार करतात. त्यानंतर शांताराम सुद्धा लग्न करण्यासाठी तयार होतो. विवाहाचा मुहूर्त ठरवला जातो आणि एका पवित्र ठिकाणी शांताराम आणि सुजाताचा विवाह सोहळा संपन्न केला जातो. सुजाताचे सुंदर आणि मनमोहक रूप पाहून शांताराम खूपच आनंदी होतो. सुजाता अत्यंत गुणवान आणि चरित्रवान स्त्री होती. विवाहानंतर जेव्हा सुजाता शांतारामच्या घरी जाते तेव्हा ती तिच्या नवऱ्याची, सासू सासऱ्यांची खूपच चांगल्या प्रकारे सेवा करते. तिच्या गोड बोलण्याने, काही कार्याने ती सर्वांचे मन जिंकते. सुजाताच्या सासरचे लोक सुद्धा सुजाताच्या वागणुकीमुळे खूप आनंदी असतात. सुजाता नेहमी नवऱ्यापूर्वी उठून घराचं अंगण साफ करायची, त्यानंतर घरामध्ये साफसफाई करायची व त्यानंतर ती अंघोळ करायची. अंघोळ केल्यानंतर ती नित्यनेमाने शिवलिंगाला जल अर्पण करायची व शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करायची. त्यानंतर पूजा घरात जाऊन पूजा करायची व त्यानंतर अन्न शिजवून त्या अन्नाचा प्रथम भोग शि ती शिवलिंगाला अर्पण करायची. त्यानंतर ती तिच्या नवऱ्याला भोजन द्यायची व त्यानंतर व स्वतः भोजन ग्रहण करायची. रात्री ती पतीचे पाय दाबून नवरा झोपल्यानंतर ती झोपायची. सुजातामध्ये एका पतिव्रता स्त्रीचे सर्व लक्षण होते. ती तिच्या नवऱ्याला देव मानायची आणि देव मानूनच नवऱ्याची सेवा करत असे. सुजाताने पतीव्यतिरिक्त दुसऱ्या पुरुषाबद्दल कधीच विचार केला नाही. ती नेहमी धर्माचे पालन करणारी आणि धार्मिक कार्य करणारी पवित्र स्त्री होती. तिने कधीही तिच्या आयुष्यात कोणतेही अशुभ कार्य केले नाहीत. सुजाताचा असा सात्विक आणि सरळ स्वभाव पाहून माता लक्ष्मी सुद्धा सुजातावर प्रसन्न असायची, ज्यामुळे माता लक्ष्मी स्वतः तिच्या घरात येऊन निवास करू लागते, ज्यामुळे सुजाताच्या आयुष्यात सुख समृद्धी अनेक पटीने वाढली. भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, देवी लक्ष्मी त्या स्त्रियावर तिची कृपादृष्टी ठेवते ज्या स्त्रिया पतिव्रता असतात आणि ज्या सत्य धर्माचे पालन करतात. सुजाताच्या मध्ये ते सर्व लक्षण होते जे एका श्रेष्ठ पतिव्रता स्त्रीमध्ये असायला हवेत. परंतु हे देवी, पुढे मी तुम्हाला सांगणार आहे की सुजाताने एक चूक केली, ज्यामुळे ज्या चुकीमुळे देवी लक्ष्मी तिचे घर त्यागून निघून गेली आणि सुजाताच्या घरावर दुःखाचे ढग दाटले आणि तिच्या आयुष्यामध्ये फक्त दुःख, क्लेश आणि अशांतीच येऊ लागली. हे देवी पार्वती, एका दिवसाची गोष्ट आहे ज्याच्या पुढच्या दिवशी श्रावण महिन्याचा प्रारंभ होणार होता आणि त्या दिवशी अमावस्या होती. तेव्हा सुजाताने जेवणामध्ये दुपारी कोशिंबीर बनविले होते, ज्यामध्ये दही, कोबी, कांदा यासारख्या गोष्टी होत्या. सुजाताने बनवलेले हे भोजन खाऊन तिचे पूर्ण परिवार रात्री झोपी गेले. सुजाताने जी कोशिंबीर बनवली होती ती अत्यंत स्वादिष्ट होती आणि त्यामधील थोडी कोशिंबीर शिल्लक राहिली होती. सकाळी शांताराम आणि सुजाता जेव्हा उठले तेव्हा त्यांच्या तोंडावर रात्रीच्या कोशिंबीरची चव अजूनही होती. त्यामुळे ती शिल्लक राहिलेली कोशिंबीर त्या दोघांनी खाल्ली सकाळी. मित्रांनो, असं म्हणतात की कांद्याच्या अतिसेवनामुळे मान माणसाचा कामातुरपणा वाढतो आणि आता त्या दोघांसोबत तेच घडले.
सकाळी सुजाताचा नवरा अत्यंत कामातूर होऊन सुजाताच्या जवळ आला व त्यानंतर त्याने सुजातासोबत संबंध स्थापित केला, ज्यामुळे सुजाताचे शरीर अपवित्र झाले. परंतु सुजाताने मनसुद्धा कामाच्या प्रभावामध्येच होते आणि त्यामुळेच ती तिचे नित्यनियम विसरून गेली. तिने नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर आंघोळ न करताच शिवलिंगाला स्पर्श केला आणि शिवलिंगाला जल अर्पण केला. त्यामुळे सुजाताच्या शरीरामध्ये महामोह यांनी प्रवेश केला. सुजाताच्या शरीरामध्ये महामोहाने प्रवेश करताच भगवान भोलेनाथांनी क्रोधित होऊन सुजाताचे घर त्यागले. सुजाताच्या या अपवित्र अवस्थेला पाहून भगवान भोलेनाथ त्यांच्याच भक्तावर रुष्ट होऊन तिथून निघून जातात. त्याचबरोबर सुजाताच्या शरीरामध्ये प्रवेश केलेल्या त्या महामोहाने सुजाताला सर्व धार्मिक कार्यापासून दूर ठेवले. त्याचबरोबर महामोहाने सुजाताचे सर्व श्रावणी सोमवारचे पुण्य नष्ट केले. सुजाता आता तिच्या नवऱ्याने नकळतपणे कांदा आणि लसूण यांचे सेवन केलं होतं. त्याचबरोबर सोमवारी सुजाताने सेंधा मिठाचं सेवन केलं होतं, ज्यामुळे तिचा व्रत सुद्धा विफळ झाला होता. जे व्रत केल्यामुळे मनुष्याला महापुण्याची प्राप्ती होत असते, परंतु सुजाताने नकळतपणे केलेल्या चुकांमुळे ती महापापाची भागीदारिणी बनत होती. महामोह याने सुजाताच्या शरीरामध्ये वास केल्यामुळे सुजाताची भक्ती भ्रष्ट होते, ज्यामुळे याचा विपरीत परिणाम सुजाताच्या नवऱ्यावर सुद्धा झाला. आणि तो सुद्धा नेहमी कामातूर राहून सुजातासोबत राहू लागला. त्याचं मन नेहमी कामामध्ये मग्न असायचे. मग एके दिवशी सुजाताच्या नवऱ्याने सर्व सीमा ओलांडल्या आणि त्याने सुजाताच्या मासिक धर्माच्या काळातच तिच्यासोबत संबंध ठेवला, ज्यामुळे सुजाताच्या शरीरामध्ये निवास करत असलेल्या ब्रह्महत्येच्या पापाने तिच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश केला. पुढे भगवान भोलेनाथ म्हणतात, हे देवी पार्वती, जेव्हा स्त्री मासिक धर्मात असते तेव्हा तिच्या शरीरामध्ये तीन दिवस ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो. कारण ब्रह्महत्यानेच इंद्रदेवाच्या शरीरातून ब्रह्महत्येचे पाप काढून वृक्ष, जल आणि अग्नी आणि अप्सरांना ग्रहण करण्यास सांगितले. आणि त्याच दिवसापासून स्त्रियांच्या शरीरामध्ये मासिक धर्मामध्ये ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो. आणि जो पण पुरुष मासिक धर्माच्या वेळी स्त्रीला स्त्रीला स्पर्श करतो, तिच्यासोबत संबंध ठेवतो, तेव्हा हा पाप त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो आणि तोच ब्रह्महत्येचा पाप सुजाताच्या नवऱ्याच्या शरीरामध्ये प्रवेश करतो, ज्यामुळे तो जमिनीवर पडला. त्याला लगेचच कुष्ठरोग झाला. त्याचे अंग जळजळ करू लागले, शरीरावर अनेक जखमा झाल्या. तो यातनेने ओरडू लागला, हे देवा, माझ्याकडून खूप मोठे पाप झाले आहे. मला सर्व काही माहीत असूनही मी हा घोर पाप केला आहे. हे भोलेनाथ, आता माझे रक्षण कोण करणार?
सुजाताची सासू लगेच त्या ठिकाणी येते. तेव्हा तिने पाहिले की तिचा मुलगा कुष्ठरोगाने ग्रस्त होऊन जमिनीवर पडला आहे. ती रागात येऊन सुजाताला म्हणू लागते, अगं ये कुलटे पापिनी, तू हे काय केले आहेस? तू तुझ्याच नवऱ्याचे धर्म भ्रष्ट केले आहेस. नवऱ्याची ही अशी अवस्था पाहून सुजाता खूपच घाबरते आणि ती जोरजोरात रडू लागली. ती सासूबाईला म्हणाली, सासूबाई मला क्षमा करा, माझ्याकडून खूप मोठी चूक घडली आहे. कामाच्या प्रभावामध्ये माझ्याकडून हा अपराध घडला आहे. सुजाताची सासूबाई म्हणते, पापिणी, तू या घरातून आताच निघून जा. तुझ्यासारख्या पापी स्त्रीला या घरामध्ये अजिबात जागा नाही. तू माझ्या मुलाच्या आयुष्याला नरकसमान केले आहेस. सुजाता म्हणते, सासूबाई मी कुठे जाऊ? माझ्या नवऱ्याव्यतिरिक्त माझा दुसरं कोणीही नाही. मी त्याच्याशिवाय जिवंत राहू शकत नाही. तेव्हा सुजाताची सासू म्हणते, तुला वाटेल ते कर, कुठे जाऊन जीव दे, परंतु तू या घरात राहू शकत नाहीस. इतकं म्हटल्यानंतर सुजाताच्या सासूने सुजाताला धक्के मारून घरातून बाहेर काढले. त्यानंतर सुजाता दुःखी होऊन घरातून निघून गेली. तिला तिच्या चुकीचा खूपच पश्चाताप वाटू लागला. तिला काहीच समजत नव्हतं की काय करावं. सुजाता चालत चालत एका जंगलात पोहोचते. त्याच वनामध्ये एक शिवमठ होतं. तेव्हा ती त्याच मठामध्ये मदत मागण्यासाठी जाते. तेव्हा तिथे कोणीही नसतो. सुजाता त्याच मठात जाऊन बसते आणि तिच्या चुकीबद्दल विचार करू लागते. मग काही वेळानंतर एक ऋषी तिथे येतात, जे त्या मठाचे पुजारी असतात. जेव्हा ते ऋषी एका स्त्रीला मठामध्ये दुःखी अवस्थेत पाहतात तेव्हा ते आश्चर्यचकित होतात आणि जवळ जाऊन त्या स्त्रीला विचारतात, हे कल्याणी, तू कोण आहेस आणि तुला असे कोणते दुःख आहे ज्यामुळे तू इथे एकटी बसली आहेस? तुझ्या दुःखाचे कारण काय आहे? काही खाजगी गोष्टी नसेल तर तू मला सांगू शकतेस, मी तुझी मदत करू शकेल. तेव्हा ती स्त्री म्हणते, हे मुनिवर, माझे नाव सुजाता आहे. माझ्याकडून एक मोठी चूक घडली आहे, ज्यामुळे मी माझ्या कुटुंबापासून विभक्त होऊन इथे आले आहे. तेव्हा ते ऋषी म्हणतात, हे देवी, तू हे काय म्हणत आहेस? तू कोणता पाप केला आहेस? मला सर्व काही विस्तार स्वरूपात सांग, जेणेकरून मी तुला काही मदत करू शकेल. सुजाता म्हणते, हे मुनिवर, माझ्याकडून एक घोर पाप घडला आहे. मासिक धर्माच्या वेळी मी माझ्या पतीसोबत संबंध ठेवला, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे आणि ते यातना सहन करत आहेत. तेव्हा ते ऋषी म्हणतात, पोरी, तू काळजी करू नकोस. तुझ्याकडून पाप घडला आहे, त्या पापाचा प्रायश्चित कर. तुला या पापापासून मुक्ती नक्की मिळेल. तू या मठात राहून भगवान भोलेनाथांची पूजा कर. रोजच्या रोज शिवलिंगाला जल आणि बेलपत्र अर्पण कर. भगवान भोलेनाथ हेच या सर्व ब्रह्मांडाचे कर्ता करविता आहेत. त्यांच्या शरीरामध्ये जो कोणी येतो त्याचा उद्धार निश्चितच होतो आणि तू भगवान भोलेनाथांची अशा प्रकारे पूजा केल्यामुळे तुझा नवरासुद्धा लवकरच बरा होईल.
त्यानंतर सुजाता तिथेच त्याच मठात राहून भगवान भोलेनाथ आणि शिवलिंगाची नित्यनेमाने पूजा करू लागते. रोज अंघोळ करून ती ब्रह्मचर्याचे पालन करून शिवलिंगाला जल अर्पण करते आणि शिवलिंगाला बेलपत्र अर्पण करते आणि भगवान भोलेनाथांना मिष्टान्न भोग करून अर्पण करते. त्यानंतर त्या मठामध्ये जेवढ्या गायी होत्या त्या सर्व गायींची सेवा करते. त्यानंतर सुजाता दिवसभर त्या मठामध्ये असणाऱ्या भगवान भोलेनाथ यांच्या मूर्तीसमोर बसून त्यांची पूजा करत असते आणि पुन्हा तिचा नवरा बरा होण्यासाठी सोळा सोमवारचं व्रत करते. अशा प्रकारे एक वर्ष निघून जातो. दुसऱ्या बाजूला भगवान भोलेनाथ सुद्धा सुजाताची परीक्षा घेत असतात. आता पुढच्या वर्षातल्या श्रावण महिन्याला प्रारंभ होतो. तेव्हा ते साधू महाराज म्हणतात, पोरी, तू या श्रावण महिन्यामध्ये सर्व श्रावणी सोमवार उपास कर, भगवान भोलेनाथांची सदैव पूजा अर्चना कर आणि लक्षात ठेव, आता तू कोणतीही चूक करू नकोस. आता मी तुला श्रावणी सोमवार या व्रताच्या बाबतीत विस्तार स्वरूपात सांगतो, तू लक्षपूर्वक ऐक. कुठल्याही स्त्री पुरुषाने श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या तामसिक पदार्थाचे सेवन करू नये. हे मुली, शिवलिंगावर चुकूनही केतकीचे फूल किंवा तुळशीपत्र अर्पण करू नये. भगवान भोलेनाथाच्या पूजेमध्ये शंखाचा वापर करावा. शिवलिंगाला कधीही हळद, कुंकू किंवा सिंदूर अर्पण करू नये. तू नेहमी पूर्ण भक्तिभावाने खऱ्या मनाने भगवान भोलेनाथांची पूजा अर्चना कर, ते नक्कीच तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करतील. मित्रांनो, आता सुजाता अशाच प्रकारे भगवान भोलेनाथांची पूजा अर्चना करत असते, परंतु तिला कोणताही साक्षात्कार किंवा अनुभव येत नाही. त्यामुळे निराश होऊन ती एका दिवशी आत्महत्या करण्याचा विचार करते, कारण तिच्या आयुष्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा तिला दिसत नव्हती. तेव्हा शिवमठाच्या बाजूला असणाऱ्या नदीजवळ ती जाते आणि भगवान भोलेनाथाचे स्मरण करत ती जलसमाधी घेते. परंतु त्याच वेळेला तिथे एक चमत्कार घडतो. ज्या प्रकारे सुजाता पाण्यात प्रवेश करते त्याच प्रकारे ती पाण्यातून बाहेर सुद्धा येते आणि जेव्हा ती डोळे उघडते तेव्हा तिच्यासमोर स्वतः महादेव शिव प्रकट झालेले असतात. भगवान भोलेनाथ सुजाताच्या दीर्घ निष्ठेने आणि भक्तीने अत्यंत प्रसन्न होतात आणि सुजाताला साक्षात दर्शन देतात. भगवान भोलेनाथ यांना समोर उभे पाहून सुजाता त्यांना प्रणाम करू लागते. तेव्हा भगवान भोलेनाथ सुजाताला म्हणतात, हे पुत्री, तू खूपच श्रद्धेने आणि भक्तीने भावनेने माझ्या आराधना केली आहेस आणि म्हणूनच मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. बोल, तुझी काय इच्छा आहे? तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, माझ्या कोणत्या दोषामुळे माझ्यामध्ये कामाची वासना झाली, ज्यामुळे माझ्याकडून घोर पाप घडला आहे, ज्यामुळे माझ्या पतीला कुष्ठरोग झाला आहे.
तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पुत्री सुजाता, आता तू लक्षपूर्वक ऐक. तुझ्याकडून न कळतपणे एक पाप घडला आहे, ज्यामुळे तुझ्यामध्ये महामोहाने प्रवेश केला होता. एके दिवशी श्रावण महिन्यामध्ये तामसिक पदार्थाचे सेवन करून तू तुझ्या नवऱ्यासोबत संबंध ठेवल्यानंतर अंघोळ न करताच शिवलिंगाला स्पर्श करत जल अर्पण केला होता. नवरा बायको जेव्हा संबंध ठेवतात तेव्हा त्यांच्या शरीर अपवित्र होतो आणि अशा परिस्थितीत शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. शिवलिंग हा महाच माझाच अंश माझाच अवतार आहे. तू अपवित्र स्वरूपात शिवलिंगाला जल अर्पण केलं आहे, ज्यामुळे मी तुझ्या घराचे त्याग केले आणि महामोहाने तुझ्यामध्ये प्रवेश केला. त्याच महामोहामुळे तुझ्यामध्ये आणि तुझ्या नवऱ्यामध्ये कामाचा प्रभाव वाढला आणि ता मासिक धर्माच्या वेळी तुझ्या नवऱ्याने तुझ्यासोबत संबंध ठेवल्यामुळे तुझ्या नवऱ्याला कुष्ठरोग झाला. तेव्हा सुजाता म्हणते, प्रभू, नकळतपणे माझ्याकडून हे खूप मोठे पाप घडले आहे. आता या पापाचे प्रायश्चित काय आहे? तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे सुजाता, या पापाचे प्रायश्चित तू एक वर्षापर्यंत ब्रह्मचर्य व्रताचे पालन करून केले आहेस आणि तू सोळा सोमवारची व्रतसुद्धा केली आहेस, म्हणूनच तू या पापापासून मुक्त झाली आहेस. सुजाता म्हणते, हे प्रभू, कृपया मला सांगा, कोणत्या अवस्थेमध्ये शिवलिंगाला जल अर्पण करू नये आणि शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम कोणते आहे? भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पुत्री सुजाता, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याचे नियम सांगत आहे. तू हे नियम लक्षपूर्वक ऐक. हे पुत्री, शिवलिंग एक अत्यंत पवित्र आहे. शिवलिंग मला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच शिवलिंगाची सात्विकता अखंडित राहायला हवी. शिवलिंगाला कधीही अपवित्र रूपाने स्पर्श करू नये. जी स्त्री मासिक धर्मामध्ये असते त्या स्त्रीने शिवलिंगाला कधीही स्पर्श करू नये. मासिक धर्माच्या वेळी स्त्रीच्या शरीरामध्ये ब्रह्महत्येचा पाप निवास करत असतो आणि म्हणूनच यावेळी अशा स्त्रीने शिवलिंगाला जल अर्पण करू नये. कुठल्याही स्त्री किंवा पुरुषाने संबंध प्रस्थापित केल्यानंतर शिवलिंगाला स्पर्श करू नये आणि जलसुद्धा अर्पण करू नये. संबंध ठेवल्यानंतर स्त्री आणि पुरुषाचे शरीर अपवित्र होते. अशा स्थितीत शिवलिंगाला स्पर्श केल्यामुळे दोष लागतो आणि अशा स्त्री पुरुषाला महापाप लागतो. ज्या स्त्रीने तिच्या नवऱ्याचा त्याग केला आहे, जी स्त्री विवाहानंतर नवऱ्याला सोडून परपुरुषासोबत राहत असेल, अशा स्त्रीने सुद्धा शिवलिंगाला जल अर्पण करू नये. शिवलिंगाची पूजा करण्याचा अधिकार फक्त पतिव्रता स्त्रियांना किंवा कुमारिका स्त्रियांना आहे. जी स्त्री पतिव्रता नसते अशा स्त्रीने शिवलिंगाची पूजा किंवा शिवलिंगाला जल अर्पण करू नये. हे सुजाता, आता मी तुला शिवलिंगाला जल अर्पण करण्याच्या संबंधात महत्त्वपूर्ण नियम सांगितले आहेत. तू हे सर्व नियम व्यवस्थित लक्षात ठेव.
तेव्हा सुजाता म्हणते, हे प्रभू, माझा नवरा कुष्ठरोगामुळे पीडित आहे. कृपा करून तुम्ही माझ्या नवऱ्याला त्या रोगापासून मुक्त करा. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे सुजाता, तू या शिवलिंगाची एका वर्षापर्यंत पूजा केली आहेस आणि नित्यनेमाने तू या शिवलिंगाला बेलपत्र अर्पण केली आहेस. तू या शिवलिंगावरील बेलपत्र नेऊन तुझ्या नवऱ्याला खायला दे. तुझा नवरा कुष्ठरोगापासून आणि पापांपासून मुक्त होईल. इतकं म्हणून भगवान भोलेनाथ अंतर्ध्यानात विलीन होतात. भगवान भोलेनाथाचे हे बोलणं ऐकून सुजाता अत्यंत आनंदित होते आणि ती भगवान भोलेनाथ यांना वारंवार प्रमा प्रणाम करते आणि त्यांचे आभार व्यक्त करते. त्यानंतर सुजाता शिवलिंगाला अर्पण केलेल्या बेलपत्राची काही पाने घरी जा घरी घेऊन जाते आणि तिच्या नवऱ्याला खायला देते. शिवलिंगावर अर्पण केलेली बेलपत्राची पानं खाल्यानंतर सुजाताचा नवरा पूर्णपणे बरा होतो आणि तो लगेच सुजाताला मिठी मारतो. सुजाताची सासू जेव्हा हा चमत्कार पाहते तेव्हा ती सुद्धा खूपच आनंदी होते व त्यानंतर ते सर्वजण आनंदाने राहू लागतात. भगवान भोलेनाथ पुढे म्हणतात, हे देवी पार्वती, म्हणूनच या अवस्थामध्ये स्त्रियांनी कधीही शिवलिंगाला जल अर्पण करू नये. त्याचबरोबर शिवलिंगाला स्पर्शसुद्धा करू नये, अन्यथा या गोष्टीचे अशुभ परिणाम भोगावे लागू शकतात, ज्याप्रमाणे सुजाताला तिच्या पापाचे फळ भोगावे लागले. मित्रांनो, आता जाणून घेऊया शिवलिंगाबद्दल काही महत्त्वाचे नियम. तुम्हाला माहीत आहे का, भगवान भोलेनाथाच्या पूजेमध्ये या तीन गोष्टी वापरणे वर्जित आहे. जर तुम्ही या तीन गोष्टी वापरत असाल तर तुम्हाला पुण्याऐवजी पापच लागेल. चला तर जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या तीन गोष्टी. तुळशीचे पाने. मित्रांनो, तुळस ही लक्ष्मी स्वरूप आहे आणि लक्ष्मी माता ही भगवान श्री हरी विष्णू यांची पत्नी आहे आणि म्हणूनच तुळशीची पान कधीही शिवलिंगाला अर्पण करू नये. दुसरी गोष्ट आहे शंख. शंख भगवान भोलेनाथांनी शंखचूड नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि त्याच्याच हाडापासून शंखाची निर्मिती झाली आहे. तिसरी गोष्ट आहे केतकीचं फूल. पुराणानुसार भगवान श्री हरी विष्णू आणि ब्रह्माजी यांच्या वादामध्ये केतकीने ब्रह्माजीच्या खोट्यामध्ये त्यांची साथ दिली होती. भगवान भोलेनाथ या विदामध्ये विवादामध्ये निर्णयकर्ता या भूमिकेमध्ये होते. भगवान भोलेनाथांनी केतकीचे खोटे पकडले आणि तिला श्राप दिला की तुझ्या फुलांचा वापर माझ्या पूजेमध्ये कधीच केला जाणार नाही. भगवान भोलेनाथांना पिवळ्या आणि पांढऱ्या कन्हेरीची फुलं अत्यंत प्रिय आहे. तुम्ही ही फु भगवान भोलेनाथांना अर्पण करू शकता. धतुऱ्याची फळे आणि फुले सुद्धा अर्पण करू शकता. त्याचबरोबर शिवलिंगावर दूध आणि चंदनाचा लेप लावणे सुद्धा शुभ मानले गेले आहे. पुराणामध्ये शिवलिंगालाच ब्रह्मांडाचा केंद्र मानला गेला आहे. या शिवलिंगापासून समस्त ब्रह्मांडाला ऊर्जा प्राप्त होत असते आणि शिवलिंगातूनच या समस्त ब्रह्मांडाची उत्पत्ती झाली आहे. म्हणूनच शिवलिंगाला ऊर्जेचा केंद्र मानला गेला आहे. त्यामुळे शिवलिंगाजवळ अशी कोणतीही गोष्ट ठेवू नये ज्यामुळे शिवलिंगातून निघणारी ऊर्जा नकारात्मक ऊर्जेमध्ये बदलली जाईल.
वास्तुशास्त्रानुसार जर अशा गोष्टी शिवलिंगाजवळ ठेवल्या जात असतील तर घरातील वातावरण नकारात्मक होते. जसे की एकत्रित दोन शिवलिंग, तुळशीचे रोप, त्याचबरोबर नंदीसुद्धा शिवलिंग जवळ ठेवू नये. नंदीला शिवलिंगाच्या थोड्या अंतरावर ठेवावे. पूजेच्या ठिकाणावर किंवा आजूबाजूला अशुभ समजल्या जाणाऱ्या वस्तू ठेवू नये, जसे की चामड्याच्या वस्तू, मृत व्यक्तीचा अस्थि किंवा मांसाहार इत्यादी. मंदिराच्या आजूबाजूला शुद्धता आणि सात्विकता अखंडित राहावी. जो व्यक्ती शिवलिंगाला जल अर्पण करत असताना एक लाख वेळा मृत्युंजय मंत्राचा जप करतो त्याच्या शरीरातील सर्व रोग दूर होतात आणि त्याचे शरीर शुद्ध होते. जो मनुष्य दोन लाख वेळा मृत्युंजय मंत्राचा जप करतो अशा व्यक्तीला त्याच्या पूर्वजन्मातील गोष्टीचे स्मरण होऊ लागते. जो व्यक्ती तीन लाख वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करतो अशा व्यक्तीला त्याला इच्छित असणाऱ्या सर्व वस्तूची प्राप्ती होते. तर मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही कथा आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनापूर्वक आभार. हर हर महादेव. जय भोलेनाथ.